माझी वय 70 वर्ष आहे. माझ्या पोटी एक मुलगा आहे बाबा. लग्न केलं, सून घरा आणली. भीती वाटते. मी लोकांचं पाहतो, कोणी आपल्या बापाले मारतात बाबा, कोणी आईले मारतात, कोणी वृद्धाश्रममध्ये टाकतात. देवा, उद्या उद्या चालून ही परिस्थिती माझ्यावर ते येणार नाही. भीती वाटते, पण काय करावं? जे होणार असेल ते नशिबात असेल ते घडणारच आहे. चला, सकाळची वेळ होती, कार्तिकचा महिना होता, कार्तिकचा महिना आहे. सकाळच्या वेळ मी देवळावरची काकड आरती संपून मी माझ्या वयोगटातल्या वृद्ध माणसाबरोबर मी बसून राहिलो. बघता बघता 10 वाजले भाऊ. जेवाची वेळ झाली. माझी म्हातारी वाट पाहत असेल. त्याला घरी जातो, घासभर जेवण करतो आणि आराम करतो. आपलं कामच कोणतं आहे? अरे भुकेच्या वेळेस अन्न आणि तहानेच्या वेळेस पाणी. त्याला जातो घरी. हो, आ, आ, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, आस लगा के, प्रीत जगा के, चरणों में ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले।
ओ आस लगा के, प्रीत जगा के, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले।
ओ, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, आस लगा के, प्रीत जगा के, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले।
हाथ लगा के, प्रीत के चरण में मेरे मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले।
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. कुठे कुठे गेले सर? माय म्हातारी कुठे गेले सर? माझी वाट पाहते, आदत आहे तिले. जेवण खावण झालं का शेजारी जाऊन बसते बाबा. आवाज मारतो म्हातारी. बुडे, ए बुडे, बापा हे कुठे गेले सर? कार भारते ग माझे लाळाचे नारी पार्वती, पार्वती ग पार्वती, ए पार्वती. बापा हे खेड्डी कोठी गेली सर? हा?
का झालं खेडी मिया? का झालं?
आली.
पार्वती पार्वती, बुडे बुडे, माझ्यावर का सुखच नाही?
हा.
त्या का जवळ येऊन राहू खेडी मिया? हा?
जवळ नको येऊन राहतो, कुठे जाते ते या म्हातारपणात, या बुलपणात तू माझा साथ सोडशील का?
मी अशी म्हणाली का ब?
हा?
सासू तुम्ही म्हणाली, पण माझ्या जीवाला काय बी सुख नाही का?
हा? नाही, कोणतं तुला दुःख देतो मी, सांग बरं.
हा? उठलं सरकार जवळ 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 जवळ, पार्वती पार्वती.
नाही.
हा?
हा.
आवाज जबान पण असं तसं केलं ना, म्हातारपणात तुम्हाला का भुडक पिसा लागला?
हा. हो, अरे बरोबर टाकला. जास्त बोलू नको, नाही तर माझ्यासारखा माणूस खराब नाही होणार.
मी सकाळपासून पाहून राहिली, कावर बावर कावर बावर काऊन कोण राहिली तुम्ही? हा?
कावर बार नको करू. किती वाजले आता?
किती वाजले म्हणजे? वाजले 2-3, 2 वाजले.
एक वाजला ना? 2 वाजले. आता मला घडी दिसत नाही बराबर.
हा,
हा, 2 वाजले, मग मला भूक नसल लागली.
तुला भूक लागली?
हा.
तुला भूक लागली?
हा.
सकाळी मोठा एवढा मोठा आलू का रंदाडला असतं, तुला भूकच लागली हो तुला?
हो, मी ना सकाळी एवढा मोठा आलू पारम डाळलो, पण हो गावाला किती कण गेलो
कशा शरम वाटत नाही म्हणते मी तुला, हो? हा? मी एक घास बी तुला जेवण नाही त्याच्या पुढे तो कदा न कदा माझ्या संग उलटा का उलटा उलटा का उलटा.
नाही. ए म्हातारे, ए अहो, काय त्या उलट बोललो नाही, काय त्या उलट बोललो? आता हो एका रट्ट्यानं दंडे दंडे तोंडात टाकते.
तू माव रट्टे टाकू नको हो, तू डोळा टाकतो. पहा हा किती बदमाश आहे होता खेळ मा.
बदमाश म्हणू नको.
माझ्या जवळ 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 येते ना, तोंडात कसं टाकतो होते नालायक कैसा.
ए बुडे, ए बुडे, ए बुडे, ए म्हातारे,
बिलकुल म्हाताऱ्याने म्हातारे मार तुला.
नड्ड्यामध्ये बोट टाकते का तोंडात बोट टाकते तर का देणं? ए बुडे,
का झाला तुले? तुले का झाला तुले?
मले जेवू दे बुडे,
मी घास पण जेवणार नाही तुले हो, राय तसंच राहिला असतं.
दे बुडे. अहो तुझ्याशिवाय कोणी नाही. हो होटल गिट फोडतेस मावाले.
हे ती लाडी करू नको माझ्याजवळ, पाहते ना तुझा स्वभाव.
अव देव देव देव, दे बुडे, दे
दे बुडी दे, दे बुडी दे.
दे दे ना, तुझ्याशिवाय कोण आहे? मला भूक लागली बुडे.
तू केविल वाटणारी बोलतेस ना, मला तुझी दयाच येते पाय.
हा मग मग मग
पण मी कशी जावं?
हा
घरामध्ये सून पाय ठेवू देत नाही, हा?
हा
धडाची बोलत नाही, ते स्वयंपाक काम मी.
हा हा.
हा, ते पाय नाही डोक्याचे बाबा.
तुला कशी पाय ठेव देते? पुऱ्या गाव गावभर घुमते आणि ते भरले भुरले पाय घरात आणशील, तुला घरात येऊ देईन ते?
तू माझ्या पायाकडेच पाहत राहतो.
पाय का नको पाहू तर का पाहू?
मग म्हणलं तर म्हणलं नाही म्हणते मग.
हा?
हा.
पाय तू डोरे गिरे काढू नको, मी तुला सांगून राहिलो पहिले.
नाही तर तुला जेवता.
ए बुडे, ए म्हातारे, ओ पार्वते, तुझ्या जीवा मले कोणी नाही बुडे हो.
बुडग्या.
हा.
बुडग्या, आता मी म्हणते का बा?
हा.
बाबा, काय नाही झाला बा.
हा, काय नाही झाला. नको होय ना, होय नाही तर का करायचा?
मायाशिवाय तुम्ही, माया तुमच्यासाठी मी बा.
हा.
आपण एकमेकांपासून दूर नाही राहिलो बा.
नाही हो, कधीच नाही बुडे.
आणि या म्हातारवयामध्ये मी का तुमच्यापासून अलग जाईन का बा?
नाही, नको जाऊ बुडे. तुझ्या जीवा मले कोण आहे बुडे?
जाऊन पाहते.
हा.
आहे का नाही घरामध्ये काही खाया?
पाय, पाय.
हो, जा, बस, हा. जा, हो, बस. जा ना, बस ना. माय पाहते मोठं, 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 मोठं पाहते. पिंजरा. इकडे या ते बुडग्याची कटकट, इकडे सुनाची कटकट. मायाचं मरण आहे या घरामध्ये. एक नंबर आहे माई सून, अहो एक नंबर माई सून. गावात बायको नाही होती यासारखी, पण पोटातून एवढी खराब आहे ना वा, अशी कुत्रीत म्हणे ह्या चालू जाते ती. पण का करू बाई, जाऊन पाहते. ये दुगा माझे सुनपोरी ये दू, ये दू ग, ये दू. सुनपोरी, अगे ये सुनपोरी, सुनपोरी.
का म्हणली तू?
सुनपोरी म्हणली बा.
सून पोरी म्हणली?
हो, सुनपोरी म्हणली.
मले पुरणपोळी ऐकू
तुला पुरणपोळी खाल भेटते, आकून रे तोंड फाडून असा. जा बा. ये दुगा माझे सुनपोरी ये दू, ये दू ग, ये दू. बोलई नाही ना ब, बोलई नाही.
बोलते, बोलते, झाली कटकट चालू. कुठल्या खाटले चालू होते.
पाहू लावलं मग कुटकुटीनं.
काय पाहिजे सकाळी सकाळी.
घरातूनच कुटकुट चालू, मोठा भेव लागते मला इथं.
अरे, झोपू नाही देत काय नाही देत मा.
मोठा भेव लागते मला इथं. काय हो, आता झोपून उठली, ती सरपाच्या वाणी येल्या देऊन राहिली अंगाला, पाय आता. दूर नागी नका दहा म्हणतो कोणाला माहित?
हे होत करा. झाली ना घरच्या खेडमा खेडमीची कटकट चालू. सकाळ नाही होत तर कटकट, सायंकाळ नाही होत तर कटकट. काम धंदा कवडीचा नाही, नुसतं खाले पाहिजे यायले. सुनबाई चहा आण, पाणी आण, हे खायला पाहिजे, ते खायला पाहिजे. अव यायच्या घरची सून नोकराणी वे. या खेडमीची चांगली पाटकाळ खाजावून राहिली. नाही हिची पूजा पूजवून दिली तर काही नाही, काहीच नाही केली आज मी. खेडमे, तुझा काम सांग ना. आहा.
थांब, येऊ दे, येऊ दे बाहेर मध्ये सपरीवर, नाही ती वरच पडली, ते केस लटा बुरले तर काहीच नाही केलं. थांब, तिथं वरच.
कशी बोलते एका रंगाची. हा, ती नसनस फोन पण करते, तू बोल बोल म्हणतेस मला. कशी धाव पडते बाई.
सासूबाई, अजी सासूबाई.
हे तर मोठी चांगली बोलून राहिली बा. हो, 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 हो. बरोबर आहे व, पाण्यासाठी झगडत असतील. सुनबाई.
काय झालं सासूबाई?
तू माझ्या संग बसली अशी बोललीस ना बा, माया ताई भात खायला सारा जीव लागते काय? हो.
काऊन अशी बोलत नाही का मी?
नाही व, बोलते व, बोलते.
नेहमीच बोलते ना?
नाही, बोलते व, बोलते.
सासूबाई, अहो, तुम्ही मला आवाज दिली? मी घरामध्ये कामच करत होती.
हो.
हातामधली कामं फेकून दिली, धावत आली.
हो का व?
हो ना.
काय व म्हैशाचे बाबा?
घातला कानात.
म्हैशाचे बाबा. बाई व.
हा?
घरातले सगळे काम फेकले ना, धावतच आली म्हणते व.
घरातले काम फेकले म्हणते?
हो.
तू हे फेकले म्हणते घरातले काम?
हो व.
घराच्या मांग फेकले का समोर फेकले वा?
त्या तोंडात फेकले, हो का? तोंड टाका दे. सुनबाई.
काय झालं सासूबाई?
पाय व, सकाळपासून उठले, त्या सासऱ्यानं घासभर बी काय बी नाही खाल्लं व. मी बी कालपासून काय बी नाही खाल्लं. लई भूक लागली व. जरासा घरामध्ये असेल तर घास तुकडा आणून देशील म्हणलं.
माझी मा, सासूबाई, तुम्हाला भूक लागली? बरोबर आहे, सकाळपासून तुम्ही जेवले नाही. किती वेडी आहे ग मी, अजूनपर्यंत स्वयंपाकाला ठिकाणा नाही. माझ्या सासूबाईला भूक लागली, माझ्या सासरेबुवांना भूक लागली. बरोबर आहे बाई, येले भूक कशी नाही लागत? माझी सासूबाई पहाटेला 4 वाजता उठते. पहाटेला 4 वाजता उठल्यापासून घरातले सगळे काम करते. अहो, एका कामाचा धक्का नाही लागू देत, एवढे काम करते हे सकाळी उठल्यापासून. आणि मग माझे सासरे बुवा मोठे कौतिकाचे. म्या नवऱ्याले म्हणते, तू वावरामध्ये जात नाही म्हणते, मी एकटं सांभाळून घेईन म्हणते. मग हे एवढे काबाड कष्ट करते, मग याले भूक नाही लागल का जी? नाही, नाही, भूक नाही लागल का? काऊन ए खेडमे, ए खेडे, बुडुकले, हा? वेचत तेच करायला, तोंड चालवायला तर जोर लागते मोठा, काम करायला नाही, नाही दुःख लागते काम करायला, हा? नाही, नाही, तुला भूक लागली, हा? तुला भूक लागली, हा? इले देतो या खेडमीले, या बुडुकलीले, या बुडुकलीले देतो.
गुडघ्या, मला बुटुकले म्हणते बा.
का म्हणते तुले?
मला बुटुकले म्हणते.
तुले बुटुकली म्हणते. तुले आज बुटुकली म्हणलं, उद्या मला सुटूक बोटऱ्या म्हणून.
मला बाईचा काय भरोसा ना. हवा. आम्ही या घरामध्ये आलो त्यापासून राब राबलो. दिवसाची रात केली, रात्रीचा दिवस केला. राब राबलो, माया पोराला होईल म्हणून, माया सुनाला होईल म्हणून ना.
अरे, सकाळपासून उठते, घरातले काम करते मी बाई एकटी. आणि या खेडमीले फुकटाचं खाले पाहिजे. सुनबाई चहा आण, सुनबाई पाणी आण, सुनबाई हे खायला पाहिजे, ते खायला पाहिजे. हा? नाही त्या घरची तुझी सून नव्हती नोकराणी बे. ए खेडमे, आजपासून मले काम नाही सांगत, पहिले सांगून ठेवते. मले जर एक काम सांगितलं, हो, खेडमी कोटची.
म्हणे, खाई, त्या बापाचं नाही खातो.
का म्हणालीस व? माझ्या बापाचं नाव घेते? नाही, माझा बाप येते. हा? नाही, माझा बाप येते तुझ्या घरी खाले. हा? तोंडामध्ये बोल, खेडमी. खेडमी कोटची, माझ्या बापाचं. इकडे येऊच नको तर चष्माच मोडते, खेडमा कोटचा. हे ना माझ्या बापाचं नाव. तुझा जीव नाही घेतला तर काहीच नाही केलं का? तुझा जीव नाही घेतला तर काही. भोकना कोटचा, चष्मा लावून हिंडते ना. करते. करते. खेडमा कोटचा. तू इकडे ये तुझी. नाही वरत पडे तर काय नाही केलं.
अरे बापा, माय बुड्ढी मेली रे, माय बुड्ढी गेली रे. अरे बापा रे, अरे बापा, माय बुड्ढी गेली का? मेली, मेली बाय बा, माई बायको मेली बापा, मोठी चादरी होती, एकटीच बायको होती भाऊ, आता कोणाले बायको कोण?
पाणी.
हा?
पाणी.
I, I, I.
गुडघ्या, गुडघ्या, पाणी. गुडघ्या, गुडघ्या मरते पाणी. पाणी गुडघ्या. गुडघ्या, गुडघ्या टाक ना.
कुठे टाकतो?
गुडघ्या, गुडघ्या अजून टाक ना.
किती टाकू ना?
गुडघ्या, गुडघ्या एवढा टाक ना.
काय मोडली माई कमर वर. बापरे, हे धुमन गेलं बाहेर निघलं होता.
बुडग्या, मी मेली होती तर तू लढलास का?
मोठ्याने लढलो बुडे, मोठ्याने लढलो हो बुडे.
कसा लढलास बुडग्या?
सांगू तुला?
सांग बरं.
माई बायको मेली बापा, मोठी साजरी होती, एकटीच बायको होती भाऊ, मग कोणाले बायको कोरी?
आपल्या बहिणीला बायको करो जो, तिले घरी घेऊन येजो. दोन चार लेकरं होतील, या विटावर विवाह होईल. खेडम्या, खेडम्या, डंडा डंडा टाकला.
बहिणीला बायको करता म्हणतात?
मी काय वाईट बोलली का?
तुला शरम लागायला पाहिजे.
नाही, नाही, मी वाईट बोलली का?
का?
तू आपल्या माम्याच्या पोरीला का म्हणतेस?
बाई म्हणतो.
बाई म्हणतेस ना माम्याच्या पोरीला? मग मी कोणाला म्हणलं तर?
माम्याच्या पोरीला म्हणलीस का?
मग कोणाला म्हणलं?
मी म्हणलं मा बहिणीला म्हणलं.
मग जा कर आपल्या बहिणीला.
बुडे.
धाव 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 करते. तुझ्या तेवढ्यानं मारलं, तू उठून पळाला.
मी का करू बुडे?
माया करल्याचा मामी जीव झाला. माझ्याच्यानं तर नाही राहणं बुडग्या, मला लई भूक लागली बा.
बुडे, काहीतरी मला खायला बुडे. मी मोठा भुकेतलं बुडे.
कुठं जावं, कुठं डाडू?
आण बुडे, खूप भूक लागली बुडे. आण.
अहो, बरं मी जाऊ तर कुठं जावं?
जा.
माया बी जीवात काही शक्ती नाही राहिली बा.
जा बुडे, माझा बी आण बुडे.
असे करल्याच्या वाणी नको करावं, नको करा. अहो, भूक म्हणजे काय असते मला आज कळलंय वा.
सोसवत नाही बुडे. राहून ना बुडे, आण कोरकुटका मागून आण बुडे. माया पोटात टाक बुडे, मला मोठी भूक लागली.
या दुनियेच्या बाजारी कुणा सुख मिळे, कुणा सुख मिळे, कुणा दुःख रे. ही भूक कशी रे, लाडक्या भूक कशी रे, ही भूक कशी रे, लाडक्या भूक कशी रे.
या दुनियेच्या बाजारी कुणा सुख मिळे, कुणा दुःख मिळे, कुणा दुःख रे. ही भूक कशी रे, लाडक्या ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी.
या दुनियेच्या बाजारी सुख मिळे, कुणा सुख मिळे, कुणा दुःख रे. ही भूक कशी रे, लाडक्या भूक कशी रे, ही भूक कशी रे, लाडक्या भूक कशी रे.
या दुनियेच्या बाजारी तुला सुख मिळे, तुला सुख मिळे, पुन्हा दुःख रे. ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी.
तुम्ही असे करल्यासारखे करा, तुम्ही कोणाच्या आशेने जगीन वा?
मला राहू नको मी जगू शकत नाही पुढे.
तुम्ही तारी धरून माझ्यासमोर उभे व्हा बरं. माझ्यासमोर उभे व्हा. तुम्ही माझ्याबरोबर उभे व्हा बरं. माझी कंबर.
उभे व्हा.
दोन जीवांची ही मोकळी
दोन जीवाची ही कोठडी, मोह माया झाली.
श्वासही उरली, शब्दही शिरले, तरी या जीवाची ही आस.
ही भूक कशी रे, लाडक्या भूक कशी रे, ही भूक कशी रे, लाडक्या भूक कशी रे.
बुडे, मला राहत नाही बुडे. झालं तुझा आणि माझा दोस्ताना, तुझा ना माझा साथ इथपर्यंत होता.
नाही, नाही.
आता मी वाचू शकत नाही.
नको बोला बाई.
माझा श्वासोश्वास रुकायला लागला बुडे. आण बुडे.
कुठून आणू बाबा, कुठून आणू?
नाही बुडे. ते पाय, ते पाय, ते पाय, पोरगी कुत्र्याला भाकरी टाकून राहिली. ते आण, आण, ते भाकर मी खातो.
नाही, नाही. अहो, अहो, ते किती दिवसाचं सडलेलं ना त्या कुत्र्याच्या ढोपरातलं.
हा.
ते आणलं आणि तुम्हासनी खायला दिलं तर तुम्ही आणखी बिमार पडाल वा.
बिमार उद्या पडीन बुडे, पण आज माझं पोट भरन बुडे.
नाही, हवा, आजचा दिवस तुम्ही गिलासभर पाणी प्या आणि झोपून जा. येऊ दे त्या म्हैसाला.
हा.
त्या म्हैसाला येऊ दे.
हा.
त्या माया सुनविषयी नाही सांगितले नावाची नोय मी हो.
येऊ दे, येऊ दे. आतापर्यंत सहन केलं, आता करणार नाही. येऊ दे, म्हैसाले येऊ दे, येऊ दे.
मी पाणी देतो बच्च.
चला, सकाळी 6 वाजता वावराकडे आलो, पाण्याची मोटर चालू केली. माझे आई वडील झोपले होते. मी माझ्या पत्नीला सांगितलं का म्हटलं, वेदू, आपल्या नहराला पाणी सुटलंय, मला वेळ होईल. जर का 9-10 वाजले तर माझी शिदोरी घेऊन, माझा डब्बा घेऊन वावराकडे येशील. पण आज 11-12 वाजून राहिले, दुपारची वेळ होत आहे, पण माझी पत्नी अजूनपर्यंत डब्बा घेऊन वावराकडे आली नाही. होऊ शकते माझ्या आई वडिलांची तब्येत खराब झाली असेल किंवा तिला कोणते काम आले असतील. चला, आपल्याला भूक लागली, आपण बोलत चालत आपल्या घराकडे निघून गेलं पाहिजे. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला.
सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान,
लाल दिव्याच्या गाडीला. सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
बोलत चालत घरी आलो, पण पत्नी दिसत नाही. कारण होऊ शकते भांडे वगैरे तिकडे पाठीमागे घासत असेल, माझे आई वडील आराम करत असतील. चला, आपण आपल्या पत्नीला बोलवलं पाहिजे. वेदू, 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 वेदू ग वेदू, वेदू नारी ग, माझे लाडाचे नारी, वेदू ग वेदू, अगे वेदू.
भारी भारी रायाजी नाता राया राया मा, मला कशाला आवाज दिले राया मा?
वेदू.
का म्हणता?
मी सकाळी 6 वाजता तुला सांगून गेलो का मी वावराकडे जाऊन आलो, मला पाणी वागवायचं पिकासाठी, नाही का?
हो.
वावरा.